मित्रांनो नमस्कार. झाडं लावली पाहिजेत, झाडं जगवली पाहिजेत हे आता बहुतेक सर्वांना पटलेलं आहे. आपण झाडं लावण्याचं कामही करत असतो, मात्र एकदा झाडं लावल्यानंतर पुढे त्यांचं काय होतं याच्याकडे बऱ्याच वेळा आपलं लक्ष नसतं. मात्र काही लोक असे आहेत की ज्यांचं झाडवेडी या शब्दातच वर्णन करावं. या लोकांनी आपलं आयुष्य झाडं लावण्यासाठी, जगवण्यासाठी, झाडं लावण्याच्या चळवळीचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी वेचलं आहे. ही लोकं सर्व काही विसरून झाडं लावणं, जगवणं आणि या वसुंधरेचं रक्षण करणं यासाठीच आपलं जीवन व्यतीत करतात. अशा लोकांच्यापैकी काही लोकांची ओळख मी करून देणार आहे. त्यातलं एक महत्त्वाचं नाव आहे ते म्हणजे विष्णू लांबा. विष्णू लांबा हे तसे फार वृद्धग्रस्त आहेत वगैरे असं नाही. त्यांचा जन्म हा तीन जून एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी राजस्थानमधल्या टोंक जिल्ह्यातल्या मेहसना या गावी झाला. त्यांचे वडील जे आहे ते मंदिरामध्ये नगारा आणि शंख वाजवत असत. त्याचबरोबर ते मंदिराची देखभालही करत असत. आई मात्र गृहिणी होती, घरकाम सांभाळायची आणि मुलांचं पालनपोषण करत असे. वडील मंदिराच्या आजूबाजूला झाडं कशी जगतील, कशी लावता येतील याचा सातत्यानं विचार करायचे आणि ते झाडांची निगा राखायचे. कदाचित वडिलांच्या कडून झाडांच्या वरचं प्रेम हे विष्णू लांबा यांच्यामध्ये आलं असावं. हे विष्णू लांबा चार पाच वर्षाचे असताना आई पाणी आणायला बोरवेलच्या जवळ कूपनलिकेकडे गेलेली होती आणि तिच्या मागे लहान मुलं जशी खेड्यामध्ये आजही जातात तसं हे बाळ पळत होतं. पाणी घेऊन येत असताना गावातल्या एका माणसाने जनावरांचं शेण टाकण्यासाठी जो खड्डा तयार केलेला होता त्या खड्ड्यामध्ये आंब्याचं एक रोप उगवलेलं त्यांना दिसलं. हे रोप उगवलेलं पाहिल्यानंतर विष्णू लांबा यांना ते रोप आपण काढून न्यावं आणि आपल्या इथं लावावं असं वाटायला लागलं. त्यांनी आईला तसं सांगितलं की ते रोप काढून घे. आई म्हटली पाणी आहे बरोबर, पाणी नेत असताना ते शेणामध्ये हात कसा घालू? तर हे बाळ रस्त्यावरच बसलं आणि हातपाय झाडून रडायला लागलं. आईचा नाईलाज झाला. तिने कळशी कमरेवरती असताना सुद्धा ते रोप उपटलं आणि त्याच्या हातात दिलं. त्याच वेळेस हे बाळ शांत झालं. त्याने ते नेलं आणि अंगणात लावलं. ते रोप चिटकलंही. त्या रोपाची वाट बघताना त्यांच्या मनात असा विचार यायला लागला की आणखी काही रोपं आणावीत आणि लावावीत. मात्र ही रोपं आणायची कुठून? मग शेतकऱ्याने जी शेतात लावलेली रोपं किंवा शेतकऱ्याच्या शेतात उगवलेली रोपं आहेत ते हे उपटून आणायचे आणि लावायचे.
हा त्यांना जणू काही छंदच जडलेला होता. त्यामुळं लोकांना न विचारता लोकांच्या शेतात त्यांनी कष्टानं लावलेली, विकत आणून लावलेली रोपं जरी असली तरी विष्णू लांबा ते उपटून आणायचे आणि आपल्या घराच्या आजूबाजूला लावायचे. ते रोपं चोरून आणतात हे हळूहळू लोकांच्या लक्षात यायला लागलं आणि गावातले लोक त्यांना पौधा चोर किंवा रोप चोर असं म्हणायला लागले. त्याला वडिलांनी खूप समजावून सांगितलं, आईनेही खूप समजावून सांगितलं, पण या बाळाच्या वागण्यात काही फरक पडत नव्हता. हळूहळू वय वाढत होतं, शाळेत ते जायला लागले, मात्र शाळेत त्यांची प्रगती म्हणावी तशी नव्हती. आणि त्याचबरोबर रोपं चोरून आणून लावायचा या मुलाचा छंदही काही सुटत नव्हता. शेवटी वडिलांनी याची सवय जावी म्हणून आत्याच्या गावी त्याला पाठवलं. आत्याच्या गावी गेल्यानंतर पाहुण्यांच्या गावात रोपं कशी चोरायची म्हणून याच्यातली ही सवय जाईल आणि हा सुधारेल असं वाटत होतं. मात्र तिथेही त्याने हाच उपद्व्याप सुरू केला. लोकांच्या शेतातली रोपं उपटून आणायची आणि आत्याच्या दारात लावायची. आत्या या त्याच्या सवयीला कंटाळली. शेवटी तिने त्याला परत आई वडिलांच्याकडे आणून सोडलं. वडिलांनी बघितलं की मुलामध्ये काहीच फरक पडत नाही, उलट त्याची आत्याच वैतागली आहे, म्हणून त्याला त्याच्या काकाकडे सोडलं. काका जयपूरमध्ये राहत होते. काका जिल्हाधिकारी कार्यालयात नोकरी करत होते. गावामध्ये फिरत असताना एका चौकात जवाहर सर्कलजवळ त्यांना एक मोठी नर्सरी दिसली. कलेक्टर साहेबांच्या नातेवाईकाचं ते घर होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी नर्सरी केलेली होती. विष्णू लांबानी ही नर्सरी टिपली. घरी आल्यानंतर रात्री संध्याकाळी जेवण सगळे सर्व लोकांनी केल्यानंतर सगळेजण झोपी गेले. त्यावेळेस हे लघवीला जाण्याच्या निमित्तानं उठले आणि बाहेर पडले. सर्वजण घरातले गाढ झोपेत होते. हे सरळ त्या नर्सरीकडे गेले, नर्सरीतली रोपं आणली आणि अंगणामध्ये सगळी रात्रीच लावून टाकली. सकाळी काकांनी उठून बाहेर पाहिलं तर अंगण सगळं हिरवंगार झालेलं, त्याच्यामध्ये रोपच रोपं लावलेली होती. वडिलांच्या लक्षात आलं की याने रात्री कुठेतरी टल्ला मारलाय. त्यांनी त्याला विचारलं तर हा काही सांगायला तयार नाही. शेवटी त्याला मारलं तरी हा सांगायला तयार नाही. खूप मार खाल्ल्यानंतरही हा बोलत नाही म्हटल्यानंतर त्यांनी त्याला सांगितलं की तुला पोलिसांच्या ताब्यात आहे. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आपण जवाहर सर्कलजवळच्या नर्सरीतली ही रोपं आणलेत. जिल्हाधिकाऱ्यांच्या नातेवाईकाच्या नर्सरीतली झालेली ही चोरी जिल्हाधिकारी कार्यालयात काम करणाऱ्या काकांना काही पटली नाही. चोरी मुळातच त्यांना पटत नव्हती, त्यांची सवय घालवायची म्हणून त्यांना तिथं आणलेलं होतं. आत्ता तर ह्या पट्ट्याने थेट जिल्हाधिकाऱ्यांच्या नातेवाईकाच्या नर्सरीवरच डल्ला मारलेला होता. काका त्याला घेऊन जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे गेले. जिल्हाधिकारी पांडे साहेबांनी त्याची विचारपूस केली, त्याला विचारलं तू असं का करतो वगैरे, खूप समजावून सांगितलं. मात्र हा पठ्ठ्या काही सुधारला नाही. परत त्याला त्याच्या मूळ गावी आई वडिलांच्याकडे आणून सोडलं.
हा मुलगा सुधरतच नाही, अभ्यासातही याला रुची नाही, शाळाही नीट शिकत नाही, मग याला आपण संन्याशी बनवूया, असा विचार करून आई वडिलांनी त्याला एका साधूकडे पाठवलं. साधूकडे पाठवलं, तिथून त्यांनी भगवी कपडे घालायला सुरुवात केली, गावोगाव फिरायला लागले. असेच फिरत असताना त्यांची संत भगवानदास फलहारी नावाच्या महंतांची ओळख झाली. त्यांचं ज्ञान बघून, त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज बघून यांना आपण गुरु करावं असं विष्णू लांबा यांनाही वाटायला लागलं. ते त्यांच्याशी भेटले, त्यांच्याशी चर्चा केली, काही दिवस आश्रमात राहिले आणि त्यांना सांगितलं की मला तुमचं शिष्यत्व पत्करायचं आहे. विष्णू लांबानेही मनोमन तयारी केलेली होती की आपण संन्यास व्हायचं. मात्र त्यांचं एकूण सगळं काही गुणवैशिष्ट्य बघितल्यानंतर त्या महंतांनी त्यांना सांगितलं की बाबा रे, तुझा जन्म हा संन्यास घेण्यासाठी नाही, तुझ्या हातून खूप मोठं वेगळं कार्य व्हायचं आहे. आणि त्यांना अनेक गोष्टींचं मार्गदर्शन केलं. तिथून ते परतले. परतल्यानंतर स्वतः रोपं तयार करायला लागले आणि लावायला लागले. त्यांच्या मनात असा विचार आला की हा देश स्वतंत्र करण्यासाठी ज्या व्यक्तीने बलिदान दिलं त्यांच्या नावाने आपण झाडं लावूया. अशी त्यांनी शेकडो झाडं शहीदांच्या नावाने लावली. त्यानंतर पुढे ते शहीदांच्या वारसांना भेटायला लागले. त्यांनी एकूण बावीस राज्यामध्ये आपला दौरा केला. छप्पन क्रांतिकारकांच्या शहीदांच्या वारसदारांना ते भेटले आणि त्यांच्या नावाने झाडं लावण्याची इच्छा व्यक्त केली. त्यांनाही झाडं लावण्यासाठी प्रेरित केलं. राज्या राज्यामध्ये असे फिरत असतानाच संत पान तोमर सिंह हा चित्रपट त्यांच्या बघण्यात आला. हा चित्रपट पाहिल्यानंतर ते चंबळ खोऱ्यामध्ये शिरले. चंबळ खोऱ्यामध्ये अवैध वृक्षतोड जी होत होती, झाडं तोडली जात होती, त्याच्याबद्दल त्यांनी सर्व डाकूनच एकत्र करून सांगायला सुरुवात केली की झाडं कशी लावली पाहिजेत, का लावली पाहिजेत. डाकूंना हा पोलिसांचा हेर वाटत होता, मात्र यांनी सांगितलं की मी तुमच्या भल्यासाठी आलोय. भल्यासाठी म्हणण्याचं कारण असं की आज तुम्ही या जंगलात लपत आहात कारण इथे झाडं आहेत. ही झाडं अवैधरित्या तुमच्या परवानगीनेच तोडली जातात. अशीच जर सगळी झाडं तोडली गेली आणि नवीन झाडं जर आपण नाही लावली तर तुम्हाला लपण्यासाठी जंगलच उरणार नाही. मग तुम्ही काय करणार? मग तुमच्या हितासाठी तुम्ही झाडं लावा, असा एक वेगळाच सल्ला देऊन त्यांनी डाकूंना सुद्धा झाडं लावायला प्रेरित केलं. गावोगावी राज्या राज्यामध्ये हे फिरतात आणि झाडं लावायला लोकांना प्रेरित करतात. त्यांचं सर्व युवकांना सांगणं हे आहे की प्रत्येकानं एक झाड लावलं पाहिजे आणि एक झाड जगवलं पाहिजे. त्यांनी स्वतः दहा लाखापेक्षा जास्त झाडं लावली आणि जगवली आहेत. त्याच्यातून पौधा चोर असणाऱ्या विष्णू लांबा यांची ओळख आज राजस्थानचा वृक्षमानव अशी झालेली आहे.
जलमानव राजेंद्र सिंह राणा भारताला सुपरिचित आहेत, भारतालाच नव्हे तर जगाला सुपरिचित आहेत. त्याच राजस्थानचा एक सुपुत्र ज्याची लहानपणची ओळख रोप चोर अशी होती, त्याची आज राजस्थानचा वृक्ष मानव अशी झालेली आहे. आज ते रोपं स्वतः तयार करतात, स्वतः ती लावायचा प्रयत्न करतात, इतरांना रोपं लावण्यासाठी आणि जगवण्यासाठी देतात आणि वृक्ष संवर्धनाचा, निसर्ग संवर्धनाचा सल्ला, माहिती आणि मार्गदर्शन संपूर्ण भारतभरातल्या लोकांना ते करत असतात. विचार करा, सुरुवातीला शिक्षणामध्ये गती नसणारा पण निसर्गाप्रती, झाडाप्रती प्रेम असणारा, आस्था असणारा, स्नेह असणारा असा एक उनाड मुलगा, खोडकर मुलगा पुढे स्वतःची ओळख राजस्थानचा वृक्षमानव अशी करून घेतो. ही ओळख आपलीही व्हावी यासाठी नाही, तर आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी, पुढच्या पिढ्यांना जगता यावं, मोकळा श्वास घेता यावा यासाठी झाडं लावण्याची नितांत गरज आहे. स्थानिक जातीची झाडं, आपल्या भागात आढळणारी झाडं हे आपण आवर्जून लावायला पाहिजेत, जगवायला पाहिजेत. विष्णू लांबा यांनी नंतर परत बी एची पदवीही घेतली, मात्र त्यांचं अहर्निश कार्य जे चालू आहे, अहर्निश ते जे राबतात ते झाडं लावण्यासाठी, झाडं जगवण्यासाठी. आपण त्यांच्या इतकं कार्य करता येणं शक्य नसलं, आपल्या दैनंदिन धकधकीच्या जीवनामध्ये आपल्याला केवळ वृक्ष लागवडीचा आणि वृक्ष संवर्धनाचा मार्ग निवडता येत नसला तरी आपण किमान एक झाड लावायला आणि जगवायला पाहिजे, हे मात्र निश्चित. धन्यवाद.